नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. वर्षभरापूर्वीच लग्न झालं आणि शिक्षक दाम्पत्यानं कालव्यात उडी मारून आपलं आयुष्य संपवलं. पण ही घटना का घडली असेल, कुठे घडली असेल, हे सगळं काही आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. कौटुंबिक ताणतणावातून वारुळवाडी, तालुका जुन्नर येथील डिंभा डावा कालव्यात उडी मारून आत्महत्या केलेल्या शिक्षकी पेशातील उच्च विद्याविभूषित चिराग चंद्रशेखर शेळके वय अठ्ठावीस व त्याची पत्नी प्राध्यापिका पल्लवी वय चोवीस या शिक्षक दाम्पत्याचे मृतदेह स्थानिक तरुणांच्या मदतीने शोध घेण्यात नारायणगाव पोलिसांना यश आले आहे. या घटनेमुळे वारुळवाडी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. चिराग शेळके यांनी नारायणगाव येथील इंग्रजी माध्यमाच्या शाळेत तीन वर्ष गणित विषयाच्या अध्यापनाचे काम केले होते. ते विद्यार्थीप्रिय शिक्षक, नाट्यलेखक, कवीसुद्धा होते. त्यांनी लेखन केलेल्या नाटकाचा शालेय जिल्हा स्पर्धेत प्रथम क्रमांक आला होता. ते अतिशय संवेदनशील, शिस्तप्रिय शिक्षक असल्याची माहिती त्यांच्या सहकारी शिक्षकांनी दिली. त्यांच्या पत्नी प्राध्यापिका पल्लवी या पुणे येथील एका नावाजलेल्या महाविद्यालयात प्राध्यापिका होता. चिराग व प्राध्यापिका पल्लवी यांचा एक वर्षापूर्वी विवाह झाला होता. ते वारुळवाडी, तालुका जुन्नर येथील अभंग वस्तीत राहत होते. चिराग, त्याची आई व पत्नी असे त्रिकोणी कुटुंब होते. बुधवारी एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास चिराग व पल्लवी हे दुचाकीवरून वारुळवाडी ठाकरवाडी रस्त्यावरील डिंभे डावा कालव्यावरील पुलावर आले होते. त्यांनी दुचाकी पुलावर उभी केली. यावेळी दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली. त्यानंतर दोघांनीही कालव्यात उडी मारल्याचे स्थानिक ग्रामस्थांनी पाहिले. मात्र कालव्यात पाण्याचा प्रवाह असल्याने काही क्षणातच ते दिसेनासे झाले. शिक्षक दाम्पत्याने कालव्यात उडी मारल्याची माहिती वारुळवाडीचे सरपंच राजेंद्र मेहेर यांनी पोलीस पाटील सुशांत भुजबळ व नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांना दिली. चिराग शेळके यांचा मृतदेह बुधवारी रात्री शोधण्यात यश आले. मात्र अंधार पडल्याने पल्लवी यांचा शोध घेता आला नाही. दरम्यान कुकडी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत कडुसकर यांनी डिंभे डावा कालव्यातील पाणी कमी केले. दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास पल्लवी यांचा मृतदेह कालव्यातून बाहेर काढण्यात आला. दुपारी दोघांच्या मृतदेहाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दीप्ती कळपकर यांच्या उपस्थितीत येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाला असल्याची माहिती पोलिसांनी दिली. सायंकाळी चार वाजता त्यांच्या पार्थिवावर वैकुंठ स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार देखील करण्यात आले. अतिशय धक्कादायक अशी घटना ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.